धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. आज धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करत हाती तुतारी घेतील. मोहिते पाटलांचा आज वाढदिवस आहे आणि यावेळी शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे हे विजयसिंह मोहिते पाटलांच्या अकलूजच्या निवासस्थानी दाखल झालेत. 2004 नंतर पहिल्यांदाच शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील एकत्रित आलेत. मोहिते पाटलांच्या घरी हे सर्व नेते भोजन करणार आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते कुटुंबीय शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील. तर शरद पवार, सुशीलकुमार शिंदे हे सध्या मोहिते पाटलांच्या अकलूजच्या शिवरत्न या त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. मोहिते पाटलांच्या घरी स्नेह भोजनाचं आयोजन करण्यात आलंय आणि त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांचे कुटुंबीय हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी वीरेंद्र सिंह उत्पात आपल्या सोबत जोडले गेलेत. वीरेंद्र, आज 2004 नंतर तब्बल इतक्या वर्षांनी शरद पवार मोहिते पाटलांच्या घरी आलेत, त्यामुळे काय एकूणच तिकडचं वातावरण आहे?
एकंदरीत सोलापूरचं जे राजकीय केंद्रबिंदू आहे शिवरत्न बंगला अकलूज, इथं आज सगळे ज्येष्ठ सहकारी जुने सगळे एकत्र झालेले आहेत. त्यामध्ये शरद पवार आहेत, सुशीलकुमार शिंदे आहेत आणि स्वतः विजयसिंह मोहिते पाटील आहेत आणि इतर अनेक जे नेते आहेत सोलापुरातील, नारायण पाटील असतील, अभिजित पाटील असतील, धनाजी साठे आहेत माजी आमदार आणि गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख आहेत आणि शेकापचे सरचिटणीस आहेत जयंत पाटील हे पण आहेत. एकंदरीत माढा लोकसभेवर चर्चा चालू आहे आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हाती तुतारी देण्यात आलेली आहे आणि एकंदरीत या लोक मतदारसंघामधलं वातावरण पूर्ण ढवळून निघालेलं आहे. भाजपचे नेते खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर काल म्हणले होते की काही असलं तरी आमच्या समोर कोणतंही मोठं आव्हान नाहीये. मात्र एकंदरीत जे चित्र आता दिसतं आहे की मातब्बर नेते दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यात खलबत चालू आहेत, त्यानुसार मोठ्या घडामोडी घडणार आहेत आणि ही जी काय रणधुमाळी असणार आहे माढासाठी सोलापूरसाठी, त्याच्यामध्ये प्रचार जोरात होणार आहे आणि विचारमंथन होऊन बदल घडवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे.
बरं, हां वीरेंद्र, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद.
श्वेता.
अपडेट आपण घेत राहूच. तर शरद पवार पोहोचलेले आहेत अकलूजमधल्या मोहिते पाटलांच्या शिवरत्न या बंगल्यावरती आणि तिथे तब्बल काही वर्षांनंतर शरद पवार त्याचसोबत सुशीलकुमार शिंदे हे देखील मोहिते पाटलांच्या घरी पोहोचलेत, कारण मोहिते पाटील संपूर्ण कुटुंब शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत.